श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला अमावस्याच्या दिवशी म्हणजे आज करायचा आहे. कारण 4 ऑगस्ट म्हणजे आज हा उपाय करायचा आहे. तर आज आहे दिप अमावस्या. जर हा उपाय केला तर आपले वास्तुदोष, पितृदोष, आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, हा उपाय कसा करायचा आहे, या संदर्भात या समस्याचे सगळे काही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला जाणून घेऊया आपल्याला कसे उपाय करायचे आहे ते. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दही भात. भात आणि दही ह्या गोष्टींपासूनच आपल्याला हे उपाय करायचे आहे. त्यामुळे हे उपाय अजिबात अवघड नाही, प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे असेच हे उपाय आहे. आता दही भाताचं म्हटलं तर त्याचा आजचा जो उपाय जाणून घेणार आहोत तो अतिशय प्रभावी असा आहे. कुठलाही उपाय करत असताना, कुठलीही सेवा करत असताना विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण हे जगच विश्वासाने चालतं हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे मनामध्ये शंका न ठेवता उपाय किंवा सेवा करावी. खरं तर इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवेमध्ये द्यायचं आहे, स्वामींच्या सेवामध्ये यायचं आहे. पण अमावस्या आणि पौर्णिमा या ज्या आहे अतिशय महत्त्वाच्या आणि प्रभावी सेवा असतात. त्यामुळे हे उपाय केलेले वाया जात नाही. त्यामुळे सेवा करत असताना संयम ठेवा, सातत्याने आणि विश्वास ठेवा. तर बघा, हा उपाय कसा करायचा आहे, त्यापूर्वी कशासाठी करायचा आहे हे जाणून घेऊया. तर तुमच्या घरामध्ये समजा वास्तुदोष असेल. आता आपण जेव्हा एखादी वास्तू घेतली, कितीही वास्तुदोष असल्यानुसार घेतली तरी तिथे काही ना काही वास्तुदोष निर्माण होत असतात, पण ते आपणच निर्माण करत असतो. त्यामुळे ते दूर होण्यासाठी हे उपाय आपणच करायचे असतात. वास्तुदोष असेल तर नक्कीच हा उपाय करून बघा. या व्यतिरिक्त बघा, पितृदोष म्हटलं तर आपल्या मागच्या पिढीचे आपल्याला दोष लागत नाही, तर इथून मागे जेवढ्या पिढ्या गेल्या आहे त्यांचे दोष नक्कीच आपल्याला लागू शकतात. जसे आशीर्वाद लागतात तसे दोष देखील लागू शकतात.
त्यामुळे आपल्याला पितृदोष मधून मुक्त होण्यासाठी हे उपाय करायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, ते विनाकारण चिडचिड करत असतील, रडत असतील किंवा काही हट्ट करत असतील, सतत त्यांना आजार येत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यानंतर लहान मुलांच्या बाबतीत तर झालं, घरामध्ये करता करता व्यक्ती एखाद्या वेळी असं होतं की ती व्यक्ती खूप उत्साहित असते, पण त्या व्यक्तीच्या बाबतीत असं होतं की स्वभावामध्ये बदल होतो, एकदम अशी चिडचिडी होते, कामामध्ये तिची जी काही इच्छा असते ती इच्छा मरून जाते. असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती सतत आजारी राहत असेल, अन्य कुठलीही व्यक्ती तिच्या बाबतीत असे जर तुम्हाला अनुभव येत असेल तर हे उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दही भात तर लागणारच आहे, पण जो भात आपण बनवणार आहोत तांदूळ अशा पद्धतीने घ्यायचे आहे. आपले एक मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहे. मुठीमध्ये आपल्या तांदूळ बसतील तेवढेच तुम्हाला घ्यायचे आहे. तेवढे तांदूळ धुवून घ्यायचे आणि त्याचा भात बनवायचा आहे. पण तो भात बनवत असताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवत असताना काळजी घ्यायची की हा भात फक्त आणि फक्त उपायासाठीच असणार आहे. यामध्ये तुम्ही खाण्यासाठी देखील बनवणार असाल तर तसं करू नका. उपायाचा भात हा नेहमी वेगळा शिजवला पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्हाला खाण्यासाठी बनवायचा असेल तर तुम्ही नक्कीच वेगळा बनवू शकता. आता भात बनवून झाल्यानंतर तो थोडा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करायचं आहे. या ठिकाणी दह्याचं काहीही प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने थोडंसं घेऊ शकता, त्यामध्ये एकत्र करू शकता. अशा पद्धतीने दही भाताचं एकत्रित मिश्रण करून घेतल्यानंतर आपल्याला उपाय करायचे आहेत. आता मी तुम्हाला 2-3 उपाय सांगत आहे, त्यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो करा. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो असा, आपल्याला हा दही केळीच्या पानावर किंवा तुमच्याकडे पत्रवळी असेल तर त्यावर किंवा एखादी अशी डिश ती फक्त आणि फक्त ह्या उपायासाठी आपल्याला वापरायची आहे, आपल्या स्वतःसाठी वापरायची नाही. अशा डिशमध्ये तो दही भात काढून घ्यायचा आहे आणि आपल्या गच्चीवर गॅलरीमध्ये किंवा दक्षिण कोपऱ्यामध्ये कोपरा मिळत असेल तर त्या ठिकाणी हा दही भात नेऊन ठेवायचा आहे. आता हा नेऊन ठेवण्यापूर्वी काय करायचं आहे, त्या ठिकाणी पाण्यामध्ये गोल करून पाण्याने गोल करून घ्यायचं. जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना चौकोन बनवतो, भरीव चौकोन, तसं आपल्याला गोल आकार वर्तुळ बनवून घ्यायचं आहे आणि त्यावर हे ताट किंवा पत्रवाळी ठेवायचे आहे. त्याभोवती पाणी फिरवायचं आहे. मनोभावे पितरांची आठवण काढायची आहे. जी काही चूक भूल आहे ती माफ करावी, ज्या काही आमच्या हातून चुका झाल्या त्यांना क्षमा करावी अशी प्रार्थना करायची आहे आणि मनोभावे त्यांना नमस्कार करायचा आहे आणि नैवेद्य त्यांच्या नावाने दाखवायचा आहे. आता तो नैवेद्य आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर पक्षी येऊन तो नैवेद्य खाऊन घेतील. अशा पद्धतीने आपला पहिला उपाय करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय काय आहे ते सांगते. गौरी घ्यायची आहे. अगदी छोट्या छोट्या गौऱ्या देखील विकत मिळतात, तर तशी गौरी आणायची आहे. छोटासा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर तूप टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर त्यावर आपण हा जो दहीभात बनवलेला आहे त्यातला अगदी छोटासा घास आपल्याला त्यावर टाकायचा आहे. बघा, उपाय वेगवेगळे आहेत. जर तुम्हाला तीनही उपाय करायचे असतील तर ह्या त्या दही भातापैकी थोडा थोडा भात बाजूला काढून ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. आता त्यावर थोडासा दही भात टाकायचा आहे आणि तो देखील त्या गौरीसोबत प्रज्वलित करायचा आहे. त्या वासाने आपले पितृ सुखावले जात असतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते. त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय काय आहे, तुमची जर गच्ची असेल चारही बाजूला थोडा थोडा दहीभात ठेवू शकता किंवा पहिला जसा उपाय सांगितला तोही करू शकता. पण आता हा जो तिसरा उपाय आहे तो कशासाठी, तर आपल्या घरातील जी निगेटिव्ह ती दूर करण्यासाठी आहे. तर तुम्हाला तशाच पद्धतीचा दहीभात घ्यायचा आहे एका पतरवळीमध्ये किंवा एका डिशमध्ये आणि तो हातात घेऊन पूर्ण घरभर आपल्याला फिरायचा आहे किंवा तुम्हाला घरच्या चारही बाजूने फिरण्याची जर सोय असेल, अंगणाच्या चारही बाजूने जर असेल तर तुम्ही बाहेरून फिरू शकता, नसेल तर तुमच्या घरामधून फिरला तरी चालतंय. आता अशा पद्धतीचं करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजावर यायचं आहे. मुख्य दरवाजावर आल्यानंतर तुम्हाला तो दहीभात जो मुख्य दरवाजा आहे त्यावर घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा पद्धतीने दहीभाताचा उतारा करायचा आहे. त्यानंतर उतारा करून झाल्यानंतर हा दहीभात तुम्हाला एखाद्या मोकळ्या ठिकाणी, मोकळ्या जागेवर नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे कुठलेही प्राणी येऊन ते खाऊन घेतील. अशा पद्धतीने दहीभात आपल्याला तिथे टाकायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तीनही उपाय करू शकता. तीनही उपायासाठी तुम्ही एकत्र दहीभात बनवला तरीही चालणार आहे, पण दहीभाताचा उपाय 100% फायदेशीर आहे. अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होते. तर स्वामी भक्त, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. धन्यवाद.